प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. लोक फक्त अभ्यास दिसला आणि अभ्यासू व्यक्ती बघितला की लोक समजून जातात की हा किती मोठा पंडित आहे. पण कधी विचार केला आहे का, खूप मोठा अभ्यास आणि पाठांतर म्हणजे पंडित कधीच नसतो बाबांनो. जर त्याच्या अंतःकरणामध्ये जिव्हाळा नसेल, त्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम नसेल, तर तो पंडित नाही आहे. खूप लोकांना मदत करतोय, तो चांगला माणूस असू शकतो, पण पंडित नाही आहे. कारण खऱ्या अर्थानं पंडित कोणाला म्हणायचं हे कळलं पाहिजे. नाहीतर भरपूर ज्ञान आहे, पण ज्ञानी यदि अभिमानी हो तो रावण जैसा होता है. ज्ञान आहे पण ज्ञानाचा अहंकार आहे, तो पंडित कधीच होऊ शकत नाही आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो. ती अवस्था अशी असते, ज्ञानी किंवा अभ्यासू किंवा पाठांतर असणाऱ्या व्यक्तीची अवस्था अशी असते की ज्याप्रमाणे एखादा भला मोठा बंगला आहे, त्याच्यामध्ये फ्रीज आहे, त्याच्यामध्ये वातावरण थंड गरम करण्याची सिस्टम आहे, त्याच्यामध्ये फॅन आहे, त्याच्यामध्ये फ्रीज, सगळ्या गोष्टी आहेत, ज्या सुखसुविधा लागतात त्या सर्व आहेत, परंतु त्या बंगल्यामध्ये करंटच नाही आहे. त्या बंगल्यामध्ये 10-10 हजार रुपयाचे झुंबर आहेत, पण करंट नाही आहे. काय उपयोग आहे? आणि तोच करंट नसेल, ट्रान्सफॉर्मरशी जुडलेला नसेल, तर त्या बंगल्याचा सुखसुविधा असून काहीच उपयोग नाही आहे. तद्वतच तुम्ही कितीही विद्वान असा, कितीही ज्ञानी असा, पण तुमच्यामध्ये जिव्हाळा, प्रेम नावाचा करंट नसेल तर काहीच उपयोग नाही आहे. माऊली म्हणतात ना, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. Love is God and God is love. म्हणून म्हटले की पोथी पढ पढ जग मुआ, पंडित भया ना कोय, ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय. हे अडीच शब्दाचं जे प्रेम नावाचं अक्षर आहे ना, ते अक्षर जर तुम्ही जगायला शिकला तर खऱ्या अर्थानं तुम्ही पंडित आहात.
खऱ्या अर्थानं तुम्ही जर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान जगायला शिकलात तर तुम्ही पंडित आहात. आणि आज जगामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तुम्हा आम्हाला किंवा विश्वाला तो प्रेमाचा संदेश देत आहेत की बाबा रे, त्या पसायदानाला जर जगायचं असेल तर एकच गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे ना वैर की ना तकरार की, अब जरूरत है प्यार की. खरं तर त्यांनी जगाला संदेश दिला की माणसा तू माणूस बन, ही खरी तुझी भक्ती आहे. किंवा सुदीक्षा माताजींच्याच माताजी म्हणजेच सविंदर माताजी यांनी जगाला ओरडून सांगितलं की खंदे से कंधा मिलाकर चलना है. आम्हाला त्या गोष्टीचा विसर पडता कामा नये. किंवा सद्गुरू बाबाजींनी सांगितलं, मानव को मानव लगे प्यारा, एक दुजे का बने सहारा. आम्हाला त्या गोष्टीचा विसर पडता कामा नये. आम्हाला खरं तर सद्गुरूने प्रेम जगावं कसं हे शिकवलं आहे आणि जो प्रेमाला जगतो ना तोच खऱ्या अर्थानं पंडित असतो, अदरवाईज पंडित कोणीच नसतो. म्हणून एवढंच मी सांगू इच्छितो की आज जगामध्ये संत निरंकारी मिशन हाच संदेश देते. ते मिशनच असं आहे, मिशन म्हणजे ध्येय, की विश्वबंधुत्व आणि मानव एकता. आणि ती तेव्हाच स्थापित होऊ शकते जेव्हा ते अडीच अक्षराचं प्रेम आम्ही जगायला लागतो. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगेन संत निरंकारी मिशनचा मॅसेज कि आओ मिलके बैठे सभी दीवारें सभी गिरा डाले, जमी के जर्रे जर्रे को मोहब्बत से सजा डाले, हर दिल में इंसानियत और सभी धर्मों की इज्जत हो, हर इंसान को रहने के लिए ये दिल मंदिर बना डाले. कसम है हर हिंदू को भगवान की, कसम है हर मुस्लिम को अल्लाह की, जो एक दूसरे का घर फूके ऐसी शमा बुझा डाले, जहाँ बैठे जिधर जाए अमन और प्यार फैलाए, ये पैगाम है निरंकारी मिशन का, आओ जग को सुना डाले.
इस जहां में इंसान ही न रहा, फिर सुखों में अंबार किस काम का. ये मेहरबानो, जरा गौर से सोचो इस बात को, यूं ही लाशों के ढेर लगते रहे, फिर ये संसार किस काम का, फिर ये संसार किस काम का. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.